आज आपण दोन अपूर्णांकापैकी कुठला अपूर्णांक लहान व कुठला अपूर्णांक मोठा हे ठरवून त्याचा सराव करण्याचा खेळ खेळूया. अनिल आणि नेहा यासाठी एक खेळ खेळत आहेत. त्यांच्याकडे दोघांकडे एक एक पुस्तक आहे आणि 10 समान भाग केलेल्या आकृत्या आणि स्केच पेन आहे. आपण पाहूया आता काय खेळत आहेत ते. अनिल सुरुवातीला खेळत आहे. त्याने पुस्तकाचे एक पान उघडले आणि पान नंबर पाहिला. तो नंबर म्हणजे आतील दशक स्थानचा अंक त्याने लिहिला. त्याखाली एक रेघ काढली आणि एकम स्थानचा अंक रेषेखाली लिहिला. त्याचा पान नंबर होता 12, त्यामुळे त्याचा अपूर्णांक तयार झाला 1/2 1/2. नेहाने पण पुस्तकाचे पान उघडले. पान क्रमांक बघितला आणि तिचा पान क्रमांक आला 15. त्यामुळे तिने रेषेच्या वर एक अंक लिहिला आणि रेषेखाली 5 हा अंक लिहिला. तिचा अपूर्णांक तयार झाला 1/5 1/5. आपण आता कोणता अपूर्णांक मोठा आहे ते पाहू. त्याचा एक गुण मिळेल ही तुलना करण्यासाठी. ते दोघे आता चौकोनाची आकृती रंगवत आहेत. अनिलचा अपूर्णांक 1/2 आहे, म्हणून त्याने त्या चौकोनाचे 2 भाग केले आणि त्यातला एक भाग रंगवला. नेहाचा अपूर्णांक आहे 1/5, त्यामुळे तिने 5 भाग केले आणि त्यातला एक रंगवला. त्यांना अजून एक अपूर्णांक मिळाला 1/3 1/3. त्यांनी त्याच आकाराच्या पट्टीचे 3 सारखे भाग केले आणि एक रंगवला. आता 1/5 पेक्षा 1/3चा रंगवलेला भाग जास्त आहे, तर 1/2 मध्ये रंगवलेला भाग हा 1/3च्या अपूर्णांक चित्रांमध्ये रंगवलेल्या भागापेक्षा जास्त आहे. याचा अर्थ असा की 1/2 1/3 पेक्षा मोठा आहे आणि 1/3 हा 1/5 पेक्षा मोठा आहे.
अनिलला एकदम काहीतरी सुचले. तो म्हणाला, हे मला अजून एका वेगळ्या पद्धतीने सांगता येईल. एक पेरू आहे, तर त्या पेरूचे दोन भाग केले तर अर्धा म्हणजे 1/2 पेरू दिसेल. मात्र त्याच पेरूचे तीन भाग केले आणि एक भाग घेतला तर तो कमीच येणार, कारण पेरूचे दोन भाग केल्यावर होणारे भाग मोठे आणि तीन भाग करून त्यातला एक भाग केल्यावर होणारा भाग लहान. हे तर काय लहान मुलाला पण कळेल. सगळेजण हसायला लागले. आता त्यांनी आणि 2/8 असे भाग घेऊन बघितले. त्यातला 2/8 म्हणजे 1/4 हा 1/5पेक्षा मोठा आहे असे त्यांना दिसले. आता ते तिसरी फेरी खेळत आहेत. अनिलचे पान आले 48 आणि नेहाचे आले 56. त्यामुळे अनिलचा अपूर्णांक आहे 4/8 आणि नेहाचा 5/6. आता बघा गंमत आली हा. दोन्ही अपूर्णांकाचे अंश वेगळे आहेत आणि छेद पण वेगळे आहेत. मग आता काय करायचं? त्या दोघांनी ठरवलं की आपण दोन्ही अपूर्णांकाचे छेद सारखे करू. एकाचा छेद आहे 8 आणि दुसऱ्याचा छेद आहे 6. तर 24 सारखेच भाग केले तर 24ला 8ने भाग जातो आणि 6नेही भाग जातो. म्हणून 24 भाग सारखे असलेली आकृती घेतली आणि त्यातले 12 भाग रंगवले, म्हणजे 4/8 झाला आणि त्यातले 20 भाग रंगवले म्हणजे 5/6 झाला. आता खूपच मजा आली आणि त्यांना नीट लक्षात आले की 4/6 5/6 हा 4/8 पेक्षा मोठा आहे. आपण काय शिकलो? अपूर्णांकांची तुलना करताना अंश समान असेल तर त्याचा छेद लहान, तो अपूर्णांक मोठा असतो. आणि अपूर्णांकाची तुलना करत असताना छेद जर का समान करून घेतला तर त्याचा अंश मोठा, तो अपूर्णांक मोठा. स्वाध्याय. खालील अपूर्णांकातील मोठा अपूर्णांक ओळखा.
एका तासाचे 5 भाग म्हणजे 12 मिनिटे, एका तासाचे 6 भाग म्हणजे 10 मिनिटे आणि एका तासाचे 3 भाग म्हणजे 20 मिनिटे. घड्याळाची चित्रे काढून हे दाखवा.